केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि घड्याळ हे दोन्हीही अजितदादा पवार यांचेच आहेत असा निकाल दिला आहे आणि त्याच पार्श्वभूमीवर शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं शिर्डी नगर परिषदेसमोर फटाके फोडत पेढे वाटून जल्लोष साजरा करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते बाबासाहेब कोते, रमेश गोंदकर, तालुका अध्यक्ष संदीप सोनवणे, माजी उपनगराध्यक्ष निलेश कोते, अमित शेळके, राष्ट्रवादी शिर्डी शहराध्यक्ष दीपक भैया गोंदकर, युवक अध्यक्ष निलेश शिंदे, विद्यार्थी अध्यक्ष साई कोतकर, अनिल कोते, अमोल सुपेकर, युनुस सय्यद, विशाल कोते, गंगाधर वाघ, नदीम शेख, राजू सोमवंशी, भगवान चव्हाण, नदीम पठाण, कैलास कानडे, वासिम शेख, गणेश रैभाणे, आप्पा मुरमाडे, सुशांत अवताडे आदी हजर होते.
काल रा केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व घड्याळ चिन्ह हे अजितदादांकडे आहे असे या ठिकाणी घोषणा केली. अनेक दिवसापासून त्याच्या संदर्भात तारखा चालू होत्या आणि काल निकाल हा अजितदादाच्या बाजूने या ठिकाणी लागलेला आहे. शेवटी लोकशाहीमध्ये असं असतं की संख्येला महत्त्व असतं आणि लोकप्रतिनिधी असतील किंवा जिल्हास्तरीय सगळे पदाधिकारी असतील, सर्व अजितदादाच्या बाजूने आहेत. आम्हाला शिर्डी शहर राष्ट्रवादी काँग्रेस या सर्व कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणात आनंद झाला की हा संपूर्ण पक्ष अजितदादांसोबत आहे. आम्ही सर्वजण अजितदादांच्या काम कार्याच्या पद्धतीवर खूप खुश आहोत. त्यांचे काम, त्यांची जी काम करण्याची पद्धत आहे, जसा बोले तसा चाले असा असलेला नेता आम्हाला या ठिकाणी त्यांच्यासोबत काम करायला मिळतं आहे. त्याबाबत आम्ही खरंच खूप सुखी आहोत आणि अजितदादाच्या नेतृत्वाखाली हा संपूर्ण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष मोठ्या ताकदीने संपूर्ण महाराष्ट्रभर या ठिकाणी काम करेल, आम्हाला असा विश्वास आहे. आज शिर्डी शहरामध्ये आम्ही सर्व राष्ट्रवादीचे पदाधिकारी, कार्यकर्ते या ठिकाणी जमून फटाक्याची आतिषबाजी करून, मिठाई वाटप करून या ठिकाणी आम्ही या ठिकाणी आनंद साजरा केलेला आहे. मी पुन्हा एकदा अजितदादांचं या ठिकाणी अभिनंदन करेल आणि या निकालाने निश्चितच आमच्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना एक नवीन बळ मिळालेलं आहे आणि नवीन तक ताकदीनुसार आम्ही या ठिकाणी इथून पुढे कार्यरत राहू असा मी विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो. धन्यवाद.
कालच संध्याकाळी आम्हाला निकाल समजला. केंद्रीय निवडणूक केंद्रीय निवडणूक आयोगाने जो निकाल दिला तो अभिमानास्पद आहे आणि दादांनी सुद्धा स्वीकारलेला आहे. या ठिकाणी आम्ही मनापासून अजितदादाचे धन्यवाद देतो आणि पक्ष दादांनी कालच सांगितलं, आनंद उत्सव साजरा करा, त्याबरोबर पक्ष वाढवण्याचं सुद्धा काम करा. निश्चितच शिर्डी शहरामध्ये या परिसरामध्ये राष्ट्रवादी पक्ष वाढवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही सर्वजण काम करणार आहोत.
S nine मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.